नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांद्वारे भाजपातर्फे साजरी केली जात आहे. मानद कृषी संशोधकाबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस काय म्हणाले ते ऐकूया.
विद्यापीठामध्ये प्राध्यापक, शास्त्रज्ञ सगळे काम करतात, तसे शेतकरी देखील शास्त्रज्ञ आहेत. अनेक शेतकरी अशा प्रकारचं त्या ठिकाणी वाण तयार करतात किंवा नवीन क्रॉपिंग पॅटर्न, एक पीक पद्धती तयार करतात की ज्याच्यामुळे उत्पादकतेत वाढ होतंय, ज्याच्यामध्ये एक प्रकारे त्याची जी काही इनपुट कॉस्ट आहे ती आपण कमी करू शकतो. तर अशा शेतकऱ्यांना निवडून दरवर्षी किमान 5 शेतकऱ्यांना मानक कृषी संशोधक अशा प्रकारची पदवी आपण दिली पाहिजे, असं मी आज सगळ्या विद्यापीठांना विनंती केलेली आहे. माननीय कृषी मंत्री जे आहेत ते या विद्यापीठांचे चान्सलर असतात, त्यामुळे ते स्वतः याच्यामध्ये लक्ष घालतील. एकूणच आमचा प्रयत्न आहे की कृषी क्षेत्रामध्ये शाश्वतता यावी आणि तिथली इन्व्हेस्टमेंट वाढावी.
आदिवासी विभागाचा निधी वळवल्याचा आरोप खोटा आहे. लाडकी बहीण योजनेला अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणेच निधी दिला गेलाय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे स्पष्ट उत्तर.
या प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे, अतिशय चुकीचा आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात. आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे, तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा. आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे. आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल, त्याप्रमाणे तो दाखवला. पण या संदर्भातला अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाही आहे, तर जवळजवळ 1.75 पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे, कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही.
देशातील एकूण परकीय गुंतवणुकीपैकी 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी भव्य शेतकरी व महिला मेळावा हिंगोली येथे सांगितले.
मला तुम्हाला सांगताना आनंद वाटतो की आपला महाराष्ट्र देखील आज वेगानं पुढे जातोय. आजच देशाच्या रिझर्व्ह बँकेने देशामध्ये किती परकीय गुंतवणूक आली आणि ती कुठल्या राज्यात गेली याची आकडेवारी जाहीर केली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्याच्यामध्ये पहिल्या नंबरवर, पहिल्या क्रमांकावर तुमचा आणि माझा महाराष्ट्र आहे. सर्वात जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. देशामध्ये आलेल्या गुंतवणुकीची 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आहे, इतर सगळे राज्य मिळून 60% गुंतवणूक आहे.
अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी परभणी येथे माध्यमांना दिली माहिती.
पण हे खरं आहे की अतिवृष्टी झाली आहे, काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना आम्ही त्या ठिकाणी मदत करू. त्याचे ऑलरेडी स्टँडिंग ऑर्डर्स आम्ही दिलेले आहेत आणि यापुढेही आम्ही लक्ष ठेवून आहोत. बघा, शेवटी वातावरणातल्या बदलामुळे मान्सून हा विविध पद्धतीने येतो. म्हणजे समजा 105% मान्सून आला असं आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस अनेकदा त्यातला 50% मान्सून 4 दिवसात येऊन जातो आणि मग त्यातनं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. म्हणून मला असं वाटतं की आता या संदर्भात आम्ही लक्ष ठेवून आहोत. पुढे भविष्यातही काही अशा प्रकारचे अवकाळी आली, काही अतिवृष्टी झाली तर आम्ही मदत करू.
रस्त्याची नोंद शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर करण्यासाठी मोहीम सुरू करत आहोत, माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सांगितले.
मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या शेतातले रस्ते, आता तर निर्णय घेतला शासनाने की 12 फूटच्या कमी रस्ता नसावा आणि प्रत्येक गावाचा शेतकऱ्याचा रस्ता कुठं आहे, शिवपांदन कुठं, पांदन कुठं याचं आरेखन केलं पाहिजे आणि प्रत्येक ग्रामपंचायतला एक त्यांचा मोठा नकाशा असला पाहिजे की या ग्रामपंचायतमध्ये इतके रस्ते शेतकऱ्याचे आहे, इतके शिवपांदन आहे, इतक्या पायवाटी आहेत. पण आता 12 फूट रस्ता हा कंपल्सरी आणि तो रस्त्याची नोंद ही त्या शेतकऱ्याच्या सातबारामध्ये गेली पाहिजे, याकरताही एक मोठी मोहीम आम्ही सुरू करतो आहे.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. 2025-26 विक्री हंगामासाठी 14 खरीप पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ झाली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या सरासरी उत्पादन खर्चाच्या किमान 1.5 पट हमी किंमत मिळणार आहे. धान, ज्वारी, बाजरी, मका, तूर, सोयाबीन, कपाशी यासह एकूण 14 पिकांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बांधवांना त्याचा थेट फायदा होऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्व व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून साताऱ्यातील इतर पक्षातील पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपामध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक स्वागत आणि त्यांच्या भावी सामाजिक व राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा.
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचा आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.